बघितलं तर सत्ताधारी आप आणि प्रमुख विरोधी दोन जे पक्ष आहेत, भाजप आणि काँग्रेस, अशा तीन प्रमुख पक्षांमध्ये इथे लढत पाहायला मिळते आहे.
हम्म. काँग्रेस. हम्म.
आणि त्याच्या व्यतिरिक्तही अजित पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा रामदास आठवलेंचा रिपब्लिकन पक्ष असेल किंवा आणखी असे काही पक्ष या दिल्लीच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हम्म. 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 नाही, म्हणजे तो एक आता मराठी पक्षांचा विषय आला म्हणून मी तुम्हाला विचारतो लगेच की अजित पवारांनाचा जो राष्ट्रीय पक्षाचा दर्जा त्यांच्या पक्षाचा गेलाय, तर ते वोट शेअरसाठी परत एकदा ती निवडणूक लढताय का? का त्यांचे कॅन्डिडेट कशा पद्धतीचे इथले?
अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल भागवत जर आपण बोललो तर साधारण 41 उमेदवार अजित पवारांनी उभे केलेले आहेत.
हम्म.
दिल्ली विधानसभा ही 70 सदस्यीय विधानसभा आहे आणि यामध्ये 41 जागा अजित पवार लढवत आहेत.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जवळजवळ जे बहुमत दिल्ली विधानसभेत लागतं त्याच्यापेक्षा जास्त जागा अजित पवार लढवत आहेत.
बरोबर.
यातली महत्त्वाची गोष्ट ही आहे की अजित पवारांच्या पक्षाचा किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा केडर इथे आहे का किंवा त्यांची संघटना किती आहे, काय आहे, कशी आहे, हा भाग वेगळा.
हम्म. हम्म.
मात्र मला जे काही वाटतं किंवा त्यांचा पक्ष जो ज्या दृष्टीने लढवतोय की आपल्या पक्षाला राष्ट्रीय दर्जा मिळावा यासाठी अजित पवार प्रयत्न करत आहेत आणि मला वाटतं की त्यांच्या त्याच प्रयत्नाचा भाग म्हणजे दिल्ली विधानसभा निवडणूक लढवणं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण बघितलं तर मणिपूर असेल किंवा त्रिपुरा किंवा अशी जी बाकी राज्य आहेत, नागालँड, ही छोटी राज्य आहेत आणि या राज्यांमध्ये जर निवडणूक लढवली, अपेक्षित असा वोट शेअर मिळवला तर पक्षाला एक नॅशनल स्टेटस मिळेल आणि तो मिळवण्यासाठी म्हणून अजित पवार लढवत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अर्थात त्यांनाही एक दोन जागेवर चांगलं यश दिसतंय, म्हणजे चांगली लढत देत आहेत, प्रयत्न सगळ्याच ठिकाणी करतात.
हम्म. म्हणजे ह्या छोट्या राज्यांमध्येच एकेकाळी यांचा थोडा बहुत वोट शेअर होता, त्याच्यामुळे त्यांना राष्ट्रीय पक्षाचा दर्जा होता यांच्याकडे आधी राष्ट्रवादीकडे.
हो हो, अर्थात.